नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक ऐतिहासिक वास्तू दाखवणार आहे. जुना वाडा. जुन्या काळच्या वाडा संस्कृतीचा एक अतिशय सुंदर नमुना. आणि हा कोणता साधासुधा वाडा नाही बरं, तर हा माझ्या लहानपणाशी जोडलेली एक जिव्हाळ्याची सुखद आठवण आहे. माझ्या बालपणीचा एक हळवा कोपरा आहे आणि माझ्या निरागसपणातल्या काळाची एक साक्ष आहे. तर मी आले आहे पंढरपूरमध्ये आणि आपण आलो आहोत सद्गुरू श्री सखाराम महाराज अंमळनेरकर ह्यांच्या मठाची सफर करायला. इथे पाऊल टाकलं की लहानपणाच्या आठवणी जाग्या होतात. इथला प्रत्येक कोपरा बालपणात पुन्हा घेऊन जातो. लहानपणीच्या सगळ्या आठवणी क्षणात डोळ्यांसमोर उभ्या राहतात, जणू वेळच थांबून पुन्हा मागे फिरतो. हे जुने दगडी मजले, लाकडी खांब, मोठे अंगण, स्वयंपाकघर, खोल्यांमधले कोनाडे, खुंट्या, सगळ्यांमध्ये कमालीचा आपलेपणा, जिव्हाळा जाणवतो. लहानपणी आम्हाला काही कळायचं नाही. आम्ही फक्त खेळायचो, पळापळी करायचो. मोठा वाडा मिळायचा म्हणून इथे आलं की खूप दंगा करायचो. पण आज ह्या सगळ्यात एक अवर्णनीय ऊब जाणवते. आम्ही दरवर्षी गोकुळाष्टमीला इथे यायचो. अंमळनेरकर महाराजांच्या मठातला गोकुळाष्टमीचा उत्सव अनुभवायचा, चंद्रभागेवर स्नानाला जायचं आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊन त्याची मूर्ती, त्या मूर्तीतली शांतता मनात साठवून घरी परतायचं. हा वार्षिक कार्यक्रम असायचा. अंमळनेरकर महाराज म्हणजे आमच्या घराण्याचे आध्यात्मिक गुरु. त्यामुळे सगळे नातेवाईक, आप्तीय एकत्रित ह्या वार्षिक उत्सवाला येत असू. आताशा दरवर्षी येणं होत नाही, म्हणूनच कधीतरी आल्यावर त्या जुन्या दिवसांचं अप्रूप वाटतं. हे इथलं स्वयंपाकघर, खूप मोठं स्वयंपाकघर आणि इथले पितळीचे, तांब्याचे भांडे आणि इथं बनणारा शेकडो लोकांसाठीचा स्वयंपाक, हे सगळं खूपच अवर्णनीय आहे. ह्या दगडी पायऱ्या आणि इथून पळत पळत आम्ही फिरायचो. सगळ्या गोष्टी अगदी डोळ्यांसमोर उभ्या राहतात.
चंद्रभागा नदी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर ह्या मठापासून अगदी चालत जाण्यासारखं आहे. तेव्हा चंद्रभागा नदी पण बऱ्यापैकी स्वच्छ होती आणि मंदिरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन पण अगदी सहज होत होतं. त्यामुळे आम्ही दिवसातून अगदी 3-4 वेळा पांडुरंगाच्या दर्शनाला जात असू. अंमळनेरकर महाराजांचं खाली भजन चालू आहे, तेही तुम्हाला ऐकवणारच आहे मी. पण त्याआधी थोडंसं अंमळनेरकर संस्थानबद्दल सांगते. संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान हे एक धार्मिक आध्यात्मिक संस्थान आहे, जे मूळचं अंमळनेर जळगाव इथलं आहे आणि शिवाय पंढरपूरला पण संस्थांचा हा मठ आहे. संत सखाराम महाराज हे पूर्वापार वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे आध्यात्मिक गुरु म्हणून ओळखले जातात. त्यांनी विठ्ठल रुक्मिणी भक्तीसाठी आणि वारकरी परंपरेच्या प्रचारासाठी मोठं कार्य केलं आहे. त्यांच्यानंतर बरेच महाराज ह्या गादीवर होऊन गेले. सध्या ह्या गादीवर प्रसाद महाराज अंमळनेरकर आहेत. अंमळनेरला बोरी नदीच्या काठावर श्री संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. याला खानदेशची पंढरी म्हणतात, कारण इथं विठोबाची भक्ती आणि वारकरी परंपरा अगदी पंढरपूरसारखी महत्त्वाची मानली जाते. पंढरपुरातील हा मठ म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. हे ठिकाण म्हणजे भाविकांसाठी दर्शन आणि शांततादायी जागा आहे. हा मठ म्हणजे केवळ वास्तू नाही, तर तो भक्तीचा, शिस्तीचा आणि शांततेचा जिवंत श्वासच आहे. काळ्या दगडात कोरलेली साधी पण भारदस्त रचना, अंगणात पसरलेली स्वच्छता आणि भिंतीवर विराजमान असलेली संत परंपरेची स्मृती या साऱ्यातून मठाची अंतःप्राण अनुभूती येते. इथं पाऊल टाकताच मन आपोआप स्थिर होतं, विचार शांत होतात. गोकुळाष्टमीचा दिवस आला की हा मठ एका वेगळ्याच तेजाने उजळून निघतो.
वेगवेगळ्या ठिकाणांहून भाविक भक्त ह्या उत्सवासाठी मठात येतात. जेवणाच्या कित्येक पंक्ती बसतात, अन्नदान होते आणि सर्वजण भक्तिरसात रंगून जातात. पहाटेपासून अभिषेक, हरिपाठ आणि नामस्मरण सुरू होतं. टाळ मृदुंगाच्या नादात गजर उठतो. मठातला प्रत्येक कोपरा भक्तीने भरून जातो. श्रीकृष्ण जन्माचा क्षण जवळ येताच दिव्यांचा उजेड, फुलांची सजावट आणि सुगंधी धूप वातावरण पावन करतो. मठात उभारलेला चांदीचा बालकृष्णाचा झुला तर गोकुळाची आठवण करून देतो. स्त्री, पुरुष, लहान थोर सारेच जण तो झुला झुलवण्यासाठी गर्दी करतात. अभंग, भजन आणि कीर्तनातून कृष्णलीला जिवंत होते. अंमळनेरकर महाराजांच्या मठातली गोकुळाष्टमी म्हणजे उत्सव नव्हे, तर ती एक साधना आहे. मन शुद्ध करणारी, अंतःकरण जागवणारी. दिवस सरतो, पण त्या नामनादाचा गुंज मनात दीर्घकाळ रेंगाळत राहतो. सायंकाळ होताच मठाच्या अंगणात एक वेगळीच शांतता उतरते. दिव्यांच्या माळा हळूहळू उजळू लागतात आणि त्या उजेडात सर्वजण कृष्ण जन्माचा आनंदोत्सव साजरा करतात. आरतीचा क्षण आला की शंखनाद वातावरणात ऊर्जा निर्माण करतो. टाळ मृदुंगाची लय स्थिर होते आणि जय जय राम कृष्ण हरी या घोषात प्रत्येक श्वास मिसळून जातो. त्या काही क्षणात वेळ थांबल्यासारखी वाटते. फक्त नाद, प्रकाश आणि श्रद्धा उरते. मठातल्या वृद्ध भक्तांच्या डोळ्यात अनुभवी शांतता असते, तर लहान मुलांच्या चेहऱ्यावर कुतूहल आणि आनंद. कुणी बालकृष्णाला लोणी अर्पण करतो, कुणी तुळशीची पानं, तर कुणी मनोमन आपली वेदना सांगतो. इथं भक्ती ही औपचारिक नसून आपुलकीची आहे, मायेसारखी, मैत्रीसारखी. कीर्तनात मधूनच एखादा अभंग उलगडतो आणि शब्दांच्या आडून जीवनाचा अर्थ सांगून जातो. मध्यरात्रीचा जन्मसोहळा जवळ येताच वातावरण अधिक गंभीर होतं. मंद प्रकाशात पाळण्याचा हलका आवाज, फुलांचा सुगंध आणि मंद गजर हे सारं मिळून गोकुळ उभं करतात. त्या क्षणी जाणवतं की कृष्ण केवळ मूर्तीमध्ये नाही, तर या मठात जमलेल्या प्रत्येक भक्ताच्या हृदयात जन्म घेत आहे. इथून परत जाताना प्रत्येकजण एक वेगळीच ऊर्जा घेऊन जातो. इथून बाहेर पडताना श्वास खोल घेतला जातो. तो श्वास वेगळाच असतो. त्यात शांतता असते, स्थैर्य असतं आणि विश्वास असतो. ही ऊर्जा आयुष्याच्या गोंधळात उभं राहण्यासाठी मिळालेली एक शांत ताकद असते. अंमळनेरकर महाराजांचं भजन पण एक वेगळीच ऊर्जा देतं. चला ऐकूया.